सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचारी तसेच अधिकारी यांच्यासाठी राज्य सरकारकडून चक्क 5 GR निर्गमित. तर पाहूया हे GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19/9/2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत 5 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. 1. लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, वाहन चालक या संवर्गातील सेवाप्रवेश नियमांच्या तरतुदी लागू. राष्ट्रीय छात्रसेवा कार्यालय अंतर्गत येणाऱ्या लघुलेखक, उच्चश्रेणी कनिष्ठ लिपिक, वाहन चालक या संवर्गातील सामान्य प्रशासकीय विभागाच्या अधिसूचितेतील सेवाप्रवेश नियमांच्या तरतुदी लागू करण्यास शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. 2. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या वाहन चालकांच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभागामधील मंजूर आकृतीबंधातील नियमित वाहन चालक या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. 3. अधिसंख्य पदावर नियुक्ती. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 4/10/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यानुसार अधिसंख्य पदावरील कर्मचारी अधिकाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या दिनांकापर्यंत दर 11 महिन्यांच्या सेवेत एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन सेवा पुढे सुरू ठेवण्याबाबतचे आदेश संबंधित विभागांना देण्यात आलेले आहेत. 4. पदोन्नतीबाबत महाराष्ट्र कृषी सेवा गट अ कृषी उपसंचालक संवर्गमधील पदोन्नती नियमित करण्याबाबत कृषी व पदुम विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. 5. वेतन निधी अनुदान. सचिवालय, सामाजिक सेवा सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनकरिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे.